नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट पवन सोमनाथ भगत, पोलीस कायदा तुमच्या हक्काच्या आवाज ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण नाशिक विभागीय येथील पोलीस तक्रार प्राधिकरण यातील आपण एक केस डिस्कस करणार आहोत. केस आहे विजय आंब्रे विरुद्ध अकोले पोलीस स्टेशन चे चार ऑफिसर्स मिथुन घुगे, घुले, वलवे आणि आहेर. मित्रांनो, यात मी वकील कंप्लेनंटकडनं होतो, म्हणजे आंब्रेंकडनं होतो. केस अशी होती का आमरेंचा पोलिसांविरुद्ध आरोप होता व त्यांनी त्यांच्या तक्रार अर्जामध्ये असं लिहिलं गेलं होतं, पोलिसांनी त्यांची दिलेली FIR, त्यांनी सांगितल्याप्रमाणे FIR घेतली गेली नाही व गुन्हेगारांना त्यांनी मदत केली बेल मिळवण्याकरता व चार्जशीटमध्ये प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन झाली नाही, प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन करून चार्जशीट दाखल केली गेली नाही. मित्रांनो, ह्या FIR अशी होती का जे कंप्लेनंट होते त्यांची मुलगी गोळ्या औषधं चारून तिचा गर्भपात केला गेला व तिला विहिरीत ढकलून दिलं गेलं. संबंधित ही इन्फॉर्मेशन ज्यावेळेस आमरे यांना मिळाली, त्यांनी लवकरात लवकर जाऊन संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन त्याची तक्रार नोंद व FIR करण्याकरता गेले. FIR घेताना त्यांना पोलिसांनी सहकार्य केलं नाही व त्यांची FIR त्यांच्या हिशोबाने घेतली नाही, त्यांच्या सांगण्याप्रमाणे लिहून नाही घेतली. त्यामुळे त्या FIR मध्ये एक तथ्य राहिलं नाही, लॅकुना क्रिएट झाला, ज्यामुळे आरोपींना त्यांचा बेनिफिट मिळाला, आरोपींना बेल मिळायला गेली. ठीक आहे, तो त्यांचा अधिकार असतो आरोपींना त्यांचा बेल मिळणं. परंतु मिथुन घुगे जे आयोग होते त्यांनी खूप सारे मुद्दे मांडले का आम्हाला गोळ्या औषधं रिकव्हर करायचे, आम्हाला ह्या गोष्टी करायच्या, आम्हाला अजून रिकव्हरी बाकी आहे साहेब, गुन्हेगार आहे हे वगैरे भरपूर गोष्टी केल्या. परंतु त्यातली एकही गोष्ट चार्जशीटमध्ये रिफ्लेक्ट झाली नाही. जी चार्जशीट फायनल चार्जशीट झाली त्याच्यात रिफ्लेक्ट झाली नाही. त्यामुळे 19 विटनेस म्हणजे साक्षीदार त्याच्यात एक्झामिन केले गेले. पोलीस तक्रार प्राधिकरणात आम्ही ज्यावेळेस ही केस मी घेतली त्यावेळेस पोलीस तक्रार प्राधिकरणात मी सर्व गोष्टींचे मुद्दे एक सिस्टमॅटिक वे मध्ये मांडले, एक माइंड मॅप क्रिएट केला की yes, this is a possible scenario, हा पॉसिबल सिनेरिओ होऊ शकत होता, हा पॉसिबल सिनेरिओ घडलेला आहे, परंतु हा चार्जशीट आणि FIR मध्ये रिफ्लेक्ट झाला नाही. मित्रांनो, प्रायव्हसी रिझन्समुळे मी खूप काही गोष्टी डिस्कस करू शकत नाही, परंतु इतकं सांगू इच्छितो का जे पण मुद्दे आम्ही मांडले, जे पण मुद्दे मी कंप्लेनंटच्या बिहाफमध्ये मांडले, जे पण क्रॉस मी घेतले, जे पण विटनेसेस आम्ही दिले, त्यातनं निष्कर्ष असं निघाला की मिथुन घुगे यांच्यावरती पोलीस प्राधिकरण यांनी आदेश केला की यांच्यावरती विभागीय चौकशी बसावा, म्हणजे इंटरनल कमिटी, एक इंटरनल कंप्लेंट यांच्यावरती करण्यात यावी आणि इंटरनल चौकशी यांच्यावरती व्हावी आणि त्याची रिपोर्ट पोलीस प्राधिकरणाची रिपोर्ट ही सिरियसनेसने ट्रीट करत यावा. ही मुंबई हायकोर्टच्या जजमेंटमध्ये बोलल्या गेलेले ही रिपोर्ट नक्की सिरियसली ट्रीट केल्या जाणार आहे आणि मिथुन घुगे यांच्यावरती विभागीय चौकशी बसल्या गेलेली आहे. सदर विजय आंब्रे यांना न्याय मिळाला. परंतु मित्रांनो, सर्वात इम्पॉर्टंट अशी गोष्ट की तुम्ही कोणी तुम्हाला साथ देऊ या ना देऊ, पण कायदा नेहमी तुम्हाला साथ देतो, ही गोष्ट ह्या केसमधनं समजण्यात येते. आणि अशा व्हिडिओज करता तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणती व्हिडिओ हवी याच्याकरता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ती व्हिडिओ तुमच्याकरता नक्की बनवली जाईल. ह्या चॅनल तुमच्या हक्काच्या आवाजाकरताय, म्हणून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.